नमस्कार. राजेंद्र जोशींची आणि माझी ओळख झाल्याला मला वाटतं 15-20 वर्ष सहज झाली असतील. आणि माझ्या तेव्हाच लक्षात आलं की मी तोपर्यंत फारसी लिपी किंवा भाषा येणारी जी माणसं पाहिली होती त्याच्यापेक्षा राजेंद्र जोशी खूप वेगळे होते. अशा अर्थानं वेगळे होते की मी फारसी भाषेमध्ये इतका पारंगत माणूस पाहिला नव्हता. मी काही काही माणसं पाहिली होती फारसी येणारी, पण राजेंद्र जोशींचं फारसी हे वेगळंच होतं. मी सीतामऊला जाऊन, सीतामऊ हे एक संस्थान आहे छोटं मंदसौर जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेशच्या, तिथं संशोधनाकरता 1.5 एक महिना राहत होतो. तिथे एक मौलवी होता, तोही फारसी वाचायचा, पण त्यालाही फारसी बोलता येत नव्हतं. मी त्यांना विचारलं एकदा की तुम्हाला फारसी बोलता येईल का ते, किंवा बोललेलं समजेल का? त्यामुळे मी कधी बोललो नाही, कधी ऐकलं नाही. त्यामुळे जे फारसी जाणणारे लोक आहेत त्यातले बहुतेक लोक हे फारसी वाचतात फक्त. राजेंद्र जोशींची गोष्ट अशी आहे की त्यांना या भाषेचं प्रेम असल्यामुळं, आवड असल्यामुळं त्यांना या भाषेतल्या चार गोष्टी बोलता आलं पाहिजे, दुसरा काय बोलतो ते समजलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे स्वतःला, आणि दुसऱ्याचं लिहिलेलं वाचता आलं पाहिजे. त्या चारही गोष्टी त्यांना येतात. हे त्यांचं वेगळेपण आहे. आणि बाकीचे लोक इतिहासाकरता उपयोगी म्हणून फारसी शिकतात, माझ्यासारखे लोक. राजेंद्र जोशींचं मला वाटतं उलट झालं आहे, त्यांना फारसी उत्तम येत होतं आधीच, आणि ते इतिहासाला उपयोगी असं त्यांच्या लक्षात आलं म्हणून ते इतिहासाकडे आले. म्हणजे ते फारसीकडून इतिहासाकडे आले, माझ्यासारखे काही लोक इतिहासाकडून फारसीकडे गेले. यात फार मोठा फरक आहे. त्यामुळं त्यांचं जे त्यातलं ज्ञान आहे फारसी भाषेचं ते खूप उच्च आहे. मी तुम्हाला म्हटलं की ते यांनी सांगितलं गोल्ड मेडलिस्ट आहेत फारसी भाषेचे. MA त्यांनी मुंबई विद्यापीठातनं केलं आणि त्यानिमित्तानं त्यांच्या काकांनी एक छोटा घरगुती समारंभ केला होता आणि जवळ अगदी मित्रमंडळी वगैरे बोलवली होती, मलाही बोलवलं होतं, मी गेलो होतो. आणि त्यांचे काका तेव्हा बोलताना म्हणाले, आणि मला विशेष वाटलं ते, की राजेंद्रला समजलं आहे आपल्याला आयुष्यात काय हवं आहे ते, आणि खरं आहे ते. म्हणजे नोकरी वगैरे त्या गोष्टी चरितार्थाकरता करतात लोक, पण त्यांचा ध्यास हे तो फारसी भाषेचा आहे. दुसरे जे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या संगीता महाजन आहेत डॉक्टर, त्या मला वाटतं विद्यार्थिनी पण असतील त्यांच्या फारसीच्या. माझा त्यांचा बाकी फक्त एकदा डेक्कन कॉलेजमध्ये मी कामाला गेलो होतो आणि त्याही आल्या होत्या, तेव्हा परिचय फक्त झाला होता. मला त्यांच्याबद्दल एवढीच माहिती आहे की त्यांना भाषा शिकण्याची खूप आवड आहे म्हणून.
आता हे जे पुस्तक आहे त्याबद्दल मी बोलतोच नंतर, पण दुसरं एक महत्त्वाची गोष्ट याबद्दल अशी आहे की भांडारकर इन्स्टिट्यूटने याचं महत्त्व ओळखलं आणि त्यांना फेलोशिप दिली. फेलोशिप देण्याचा खरा उपयोग असा असतो की त्या माणसाच्या मागं तगादा लागतो की आता आपण फेलोशिप दिली, आपल्याला काही रक्कम दिली, आपल्याला काम केलं पाहिजे. मग नाहीतर त्यांनी काम केलंच नसतं, मग ते आपले वाचत त्यांना आनंद मिळाला असता, त्याच्या ज्ञानाचं लोकांपर्यंत गेलं नसतं. फेलोशिपचा हा मुख्य फायदा आहे, पैशासाठी नाही कोणी करत, हे आवडीनं करायचं काम आहे, आवड असेल तरच होतं. वास्तविक पाहता राजेंद्र जोशी काय किंवा डॉक्टर संगीता महाजन काय, त्या डॉक्टर आहेत म्हणजे ते डेंटिस्ट आहेत, हे इंजिनियर आहेत, यांचा विषय पॉलिमर इंजिनिअरिंग असं आहे. तसं पाहायला गेलं तर कॉलेजात ते इतिहास शिकलेले नाही. शाळकरी एक प्रकारे कॉलेजात इतिहास शिकणं ही जमेची बाजू असण्यापेक्षा अलीकडं तोट्याचीच झाली आहे जास्त बाजू. म्हणजे शालेय इतिहासाचा एवढा नाही निरागस असतं. आम्हाला इतिहासाचे एक शिक्षक होते, ते आम्हाला नरभक्षकांच्या गोष्टी सांगायचे इतिहासाच्या तासाला, आणि मुलं असं म्हणायची की ते रसकोर्सवर जॉकी म्हणून नोकरीला होते आणि ते घोड्यावरून दौडत असताना पडले, त्यामुळे त्यांचं पायाचं हाड मोडलं. तेव्हा मग घोडदौड हा इतिहासाचीच एक शाखा आहे असं मानून त्यांना आमच्या शाळेत शिक्षक म्हणून नेमलं होतं, असं लोक म्हणायचे. कदाचित ते ज्या प्रकारे शिकवायचे त्यावरून ते कदाचित खरंसुद्धा असेल, पण ते निरागस होतं त्यावेळेचं स्वरूप, फार काही तो गांभीर्यानं विषय घेतला जात नव्हता. आता त्याचं स्वरूप फार बदललं, म्हणजे असं की आता इतिहासात राजकारण आलं आणि राजकारणात इतिहास आला, पूर्वी तसं नव्हतं. त्यामुळं कदाचित इतिहासाला आणखीच महत्त्व प्राप्त झालं की ते बारकाईनं वाचणं, मूळ कागदपत्र वाचणं. आता यामध्ये <clears throat> जो इस्लामी कालखंड आहे त्याचा सगळी कागदपत्र आहेत, ग्रंथ आहेत जुने, ते सगळे फारसीत आहेत. इतर भाषांमध्ये साहित्य फारसीच्या मानानं काही 1% सुद्धा नाही आहे. हे थेट मोहम्मद बिन कासिमपासून बघा, तेव्हा कदाचित त्याचा कारभार अरबीत होतसुद्धा असेल, माहीत नाही आपल्याला, पण जे आज ग्रंथ उपलब्ध आहेत ते फारसीतच आहेत. फारसीमध्ये जी इतिहासाची साधनं आहेत ती अवाक व्हावी इतकी जास्त आहेत, म्हणजे मराठी त्याच्या आसपाससुद्धा नाही, कुठेही नाही. म्हणजे उत्तमातला उत्तम ग्रंथ जो मानतो शिवचरित्राबद्दल शिवभारत, तो म्हणजे नापासात पहिला आहे, तो फारसी ग्रंथांच्या आसपासही जात नाही. त्यांच्यातला तपशील, त्यांच्यातली माहिती, त्यांची इतिहासाबद्दलची आवड. आणि फारसी फार गोड भाषा आहे, तुम्ही माणसांमधनं जाऊ नका. म्हणजे मी माणसं म्हणजे aurangzeb म्हणतोय, aurangzeb ची आई इराणी होती पूर्ण, इराणमध्येच बोलली जाते फारसी, अफगाणिस्तानात काही ठिकाणी.
मला या पुस्तकाचं वेगळं वैशिष्ट्य असं वाटतं की राजेंद्र जोशांचा जो लाभ झाला भारत इतिहास संशोधक मंडळाला, की मी जेव्हा शिकायला सुरुवात केली तेव्हा खरे हयात होते, म्हणजे खरे मोठे इतिहास संशोधक होते, तात्या म्हणायचे त्यांना. पण मलाच असं वाटायचं इतक्या मोठ्या माणसाला कुठं आपण त्रास द्यायचा आपल्या शंका विचारून. त्यामुळं अगदी अडलं तर मी त्यांच्याकडे जायचो, नाही तर नाही. त्यांना मी विचारलं की मला फारसी शिकायचं आहे. मी आधी मला माहिती होतं की उर्दू आणि फारसी यांची लिपी एकच आहे, म्हणजे फारसीचीच लिपी उर्दूनं घेतली आहे, 4 अक्षरं जास्त आहेत. उर्दू शिकायला मला पुस्तक मिळवताना खूप अडचणी आल्या. मी माझ्या अडचणी अशासाठी सांगतोय की मी किती कष्ट केले ते सांगण्याकरता नाही सांगत आहे, तुमचे कष्ट किती वाचवले जोशांनी ते सांगण्याकरता सांगतोय की मी पुस्तक मिळता मिळेना. मग एकदाच एक अमीने हाजी म्हणून एक माणूस होता मंगळवार पेठेत, त्याच्या घरी ते पुस्तक हो तो त्यानंच लिहिलं होतं, मग ते मी आणलं. मग मला बराच फायदा झाला त्या पुस्तकाचा. म्हणजे स्मरणशक्ती बेताची, त्यामुळं मी आपलं रोज 2-3 2-3 अक्षरं करत स्वतःचीच पद्धत तयार केली आणि शिकलो. मग तात्यांना विचारलं जाऊन कोणतं पुस्तक वाचू फारसी करता, ते म्हणले हाजीबशाहीचं एक व्याकरणाचं पुस्तक मंडळात होतं, ते घे म्हणले, आणि स्टेनगॅसची डिक्शनरी. मग हाजीबशाहीचं ग्रामर एका मर्यादेपर्यंत ठीक होतं, पण पुढं काही मला त्याचा प्रवास होईना. असंच हिंडता हिंडता मला रस्त्यावर एके ठिकाणी, आता मला आठवतं कारण त्यात नावं घातली होती माणसानी, मंडळाशी संबंधित कोणीतरी माणूस होता, आपटे म्हणून कोणी माणूस गृहस्थ होते, त्यांची पुस्तकं ती रद्दीवाल्याकडं आली होती. पुढं कोणीतरी ती देऊन टाकली असतील त्यांच्या वारसानी वगैरे, ती मला रस्त्यावर मिळाली. त्याच्यामध्ये फारसी भाषेतनं इंग्रजी कसं शिकावं याचं पुस्तक होतं. फारसी शिकण्याचं पुस्तक नव्हतं, फारसीतनं इंग्रजी शिकायचं पुस्तक होतं. म्हटलं ठीक आहे, आता ते उलटं वापरू आपण, असं करून मी त्यांनी काही प्रवास काही अंतरापर्यंत झाला. मग कुणीतरी मला सांगितलं मोहम्मद अली रोडला जा, तिथं भरपूर पुस्तकं मिळतील. म्हणून मी मोहम्मद अली रोडला गेलो मुंबईला. तिथं कुराणावरच्या कॉमेंट्रीज होत्या, उर्दू शिकायची पुस्तकं होती, पण फारसी शिकायची पुस्तकं नव्हती. एका दुकानात मला अगदी पत्रावळ्या झालेलं छोटं मदरशामध्ये शिकवलं जाणारं पुस्तक मिळालं. फक्त ते लोक काय पद्धतीनं शिकतात ते मला त्यातनं कळलं. पण माझ्या कितीतरी अडचणी अशा होत्या. म्हणजे साधंच उदाहरण द्यायचं तर तुम्ही जर वाचाल पुस्तक तर मासिरे आलमगिरी कोणी लिहितं, कोणी लिहितं माथिरे आलमगिरी.
मला प्रश्न पडायचा की याचा उच्चार स आहे का थ आहे, ते कळायला मला खूप दिवस लागले. त्यानंतर एकदा मी डेक्कन जिमखान्यावरचं पुस्तकाचं दुकान आहे इंटरनॅशनल मला वाटतं, तिथं गेलो होतो. आश्चर्य म्हणजे हे पुस्तक सहसा असं दिसत नाही दुकानात, पण डंकन फॉर्ब्स नावाचा मोठा भाषा विशारद होऊन गेला, त्याचं पर्शियन ग्रामरचं पुस्तक तिथं होतं. आणि मी उघडून पाहिलं सुरुवातीच्याच पानांमध्ये याचा उच्चार फारसीमध्ये स आणि अरबीमध्ये थ असा होतो असं त्यात दिलं होतं. त्यामुळं माझा प्रश्न सुटला, मला कळलं की अक्षर तेच आहे, जसं जर्मनमध्ये व्हीचा उच्चार फ होतो तसंच आहे, बाकी काही नाही. असे एकेका गोष्टीकरता मला खूप दिवस रखडावं लागलं. पुढं ह्या रकमचे आकडे आत्ता यांनी सांगितलं. मग एक पुस्तक आहे selected documents of Shahjahan's reign, selected documents of Aurangzeb's reign, हे हैदराबादहून आर्काइव्ह डिपार्टमेंटनं प्रकाशित केलेली पुस्तक आहेत, सिलेक्टेड वकाई ऑफ the Deccan. त्या पुस्तकं टाईप केलेलं आहे फारसी मजकूर आणि इंग्रजी सारांश 2-3 ओळीत आहे आणि काही फोटो घातले. तर मी वाचण्याकरता ते टाईप केलेलं मला यायला लागलं होतं, टाईप केलेलं आणि फोटो ताडून बघायचो मला ते वाचता येतं का. तसं मला लक्षात यायला लागलं की काही एका ठिकाणी एक मजकूर आहे, मला तो काही जमत नाही आहे बाकीच्या मजकुराशी, पण संख्यांशी जुळतोय. इथं 500 असा आकडा दिला आहे आणि ते राहतं तिकडं ही खूण राहिली आहे एक शिल्लक, तर ती 500ची खूण असली पाहिजे. असं करत करत मी त्याचा एक चार्ट तयार केला. ज्या संख्या मला मिळाल्या त्या सगळ्या काही मिळाल्या नाहीत, कारण फोटो थोडेच घातले होते, पण बऱ्यापैकी माझा चार्ट तयार झाला आणि त्यातली मूलभूत कल्पना मला समजली की हे काय आहे प्रकरण. पण काही खुणा राहूनच गेल्या. हे काय आहे हे संशोधकाचा मित्र म्हणजे खऱ्यांची पुस्तकं फार काळजीपूर्वक वाचायला लागतात, कारण ते फार थोडक्यात सांगतात जे सांगायचं ते. संशोधकाचा मित्रमध्ये एका वाक्यात उल्लेख आला आहे की रकम नावाची एक संख्या लिहिण्याची फारसी पद्धत आहे. तर मी म्हटलं की बहुतेक हीच ती पद्धत असणार, तात्यांनी जे लिहिलं आहे की ही रक्कम म्हणून एक पद्धत आहे. पुढे माझी आणखी खात्री पटली आहे. <clears throat> मी अलीगडच्या शिरीन मुसावी यांचं एक पुस्तक आहे, तर त्या पुस्तकात त्यांनी एका ठिकाणी दिलं होतं की आईने अकबरीमध्ये जे आकडे दिलेले आहेत हस्तलिखितांमध्ये सगळे रक्कममध्ये आहेत, म्हणजे रक्कम पद्धतीनं लिहिलेले आहेत आणि त्यामुळं ते कधीकधी वाचताना चुका होण्याचा जास्त संभव असतो. मग माझी खात्री पटली की रक्कम रक्कम ते हीच ती पद्धत. पुढं मी कलकत्त्याला गेलो आणि तिथनं आदाबे आलमगिरी म्हणून aurangzeb आच्या पत्रांचा संग्रह आहे, जवळपास 500हून अधिक पत्र aurangzeb आचीच आहेत त्यात आणि त्याच्या मुलाची आहेत आणखी आहेत. मला एक एक ओळ वाचायला एक एक रात्र झगडायला लागायचं. खरं तर नस्तालिकच होतं, पण शिकस्ता आमेज होतं, थोडासा टच होता, काही नुकते न देणं, म्हणजे जसं नुकता वर दिला तर खुदा होईल, तो शब्द खाली नुकता दिला तर जुदा होईल, तर असा थोडा प्रकार होता. पण माझी हे कमी होती, मला शब्द कमी ठाऊक होते. म्हणजे आजही जोशी सरांच्या आसपासही नाही, मी त्यांना खूप जास्त ठाऊक आहे. त्यामुळं मला असं वाटायचं, मी 4-5 दिवस वाचायचो, रोज एक ओळ 2 ओळी म्हणजे खूप झालं, म्हणजे गनिमतच झाली, म्हणजे मोठाच फायदा झाला. पण मग मी 4-5 दिवसांनी मला असं वाटायचं नाही येणार आपल्याला, सोडून देऊ आपण. पण माझ्या तोंडाला तर रक्त लागलं होतं, त्यामुळं मला त्याची आवड निर्माण झाली होती. परत मी एखाद दिवस थांबायचो आणि परत चालू करायचो. हे सगळं सांगायचा हेतू असा की हे सगळे कष्ट, हे सगळे श्रम जोशांच्या प्रयत्नांनी नाहीसे होते. त्यातला खूप भाग, 90% भाग तुमचा ते कमी करतील. म्हणजे त्यांनी मंडळामध्ये फारसीचे वर्ग घेतले आणि भारत इतिहास संशोधक मंडळाची गोष्ट अशी की मंडळाने त्यांना प्रोत्साहन दिलं. मंडळातर्फे काय झाला होता, ताप कसला होता तो, कोविड. हां, कोविडच्या काळात ऑनलाईनसुद्धा त्यांनी वर्ग घेतले. त्यातनं अनेक विद्यार्थी तयार झाले. आत्ता पुण्यातच डझनभर तरी लोक आहेत की जे फारसी वाचतात, बाहेरही 2, 4, 5 जण आहेत. आणि एक प्रकारे महाराष्ट्राची जी परंपरा आहे, म्हणजे कागदपत्रांच्या बाबतीत सांगतो, हे जे कागदपत्र प्रकाशित करण्याचं वेड महाराष्ट्राला राजवाड्यांनी लावलं तसं इतर कुठल्याही प्रांतात नाही. मी माझ्या कामाच्या निमित्तानं भारतातल्या सगळ्या प्रांतांचे इतिहास वाचले. कोणाचे काही काहीचे तर 2-2, 3-3 वाचले. तर आता राजस्थानचंच घ्या, टॉडचा प्रसिद्धच इंग्लिशमध्ये आहे. कविराजा श्यामलदास म्हणून एक होते, त्यांचा वीर विनोद म्हणून प्रामुख्यानं उदयपूरचा पण इतरही राज्यांचा इतिहास आहे. गौरीशंकर ओझा फार मोठे इतिहासकार होते, त्यांनी राजस्थानचा इतिहास. या सगळ्या इतिहासांमध्ये कागदपत्र क्वचितच आढळतील, सहसा नाही. क्वचित एखाद्या टीपेत उल्लेख केलेला असतो पत्राचा, पण पत्रसंग्रह असे त्यांच्याकडे प्रकाशित नाही आहेत. नाही म्हणायला वीर विनोदमध्ये काही फरमानं दिलेत, म्हणजे फारसीत दिलेत आणि हिंदीत अर्थ पण दिलाय, पण थोडी आहेत, 10-12 असतील. अलीकडं थोडं या क्षेत्रात काम व्हायला लागलं. म्हणजे आपण म्हणतो की सरकार काही करत नाही, पण ते माणसांवर अवलंबून आहे. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर हैदराबादहून aurangzeb आच्या कारकिर्दीतल्या कागदपत्र साधारण एक त्यांना लाख 1.5 लाख कागद मिळालेले आहेत aurangzeb आच्या कारकिर्दीतले. त्यांचं ते आता 4 ओळीत सारांश पब्लिश करतात, म्हणजे अतिशय उत्तम काम आहे. त्याचे 5 खंड मी पाहिलेत आणि दुसऱ्या लोकांनी ज्यांनी विकत घेतलेत अजित पटवर्धनांसारख्या, त्यांनी मला सांगितलं की आणखी 3 झालेत, म्हणजे 8 खंड झालेत. सरकारी काम आहे, उत्तम आहे. तसंच राजस्थान गव्हर्नमेंटकडनं बिकानेरला जे अखबार एकत्र केले ते 4 खंड, 5 खंड, म्हणजे 4 खंड आहेत ते फरमानच आहेत सगळी. मला वाटतं 4 खंडां मिळून 200 फरमानं असतील प्रकाशित झालेली. आणि 5वा खंड हा shivajimaharaj आणि जयसिंग यांच्यात जो तह झाला त्याबद्दल aurangzeb ने पाठवलेलं जे फरमान आहे त्या एका फरमानाचा एक खंड आहे, कारण थोडं मोठं आहे फरमान, पुस्तकही पातळ आहे, लहान आहे, 5वा खंड तो. सरकारने काम केलं आहे, पण ते त्या प्रांताच्या सरकारच्या प्रोत्साहनावर अवलंबून आहे. आता अखबार जे आहेत ते पहिल्यांदा प्रकाशित केले ग. खऱ्यांनी. त्यांनी ऐतिहासिक फारसी साहित्याचे 5 खंड पहिले काढले होते आणि हा 6वा खंड आहे तो अखबारांचा आहे. त्याकरता बिकानेरला जाऊन तासनतास बसून त्यांनी हे सगळं काम केलं. एक काळ तर असा होता संस्थानिक काळ, तेव्हा ग. खरे गेले होते आणि त्यावेळेला ते संस्थानिकांच्या ताब्यात होतं दप्तर. ते संस्थानिक तिथं त्यावेळेला नव्हते. शेवटी त्या दिवाणाला भेटले, त्यांनी मेटाकुटीनं सांगितलं की ठीक आहे बघा म्हणून. म्हणून ते बघायला गेले ते दप्तरखान्यामध्ये, ते वाचायला लागले कुतूहलाने. तर तिथला लेखनिक जो होता तो म्हणला तुम्हाला फक्त बघायची परवानगी दिली, वाचायची नाही परवानगी दिलेली. त्यामुळे नाही, मग आता काय करणार. पुढं ते सरकारच्या ताब्यात गेलं, आता ते वाचायला उपलब्ध आहे, तुम्ही योग्य एका त्यांच्या पद्धतीप्रमाणे ते जाऊन वाचू शकता. आणि अलीकडच्या काळामध्ये मोठा फायदा असा झाला की हे जे अखबार होते यातले मगाशी राजेंद्र जोशींनी सांगितलं 3000 अखबार हे इंग्लंडमध्ये रॉयल एशियाटिककडे आहेत आणि 3000 अखबार हे बिकानेरला आहेत. ते जे लंडनमधले अखबार आहेत ते मंडळांनी त्यांच्याकडे विचारणा केली की याच्या आम्हाला सॉफ्ट कॉपीज द्या म्हणून. मलाही आनंद वाटला की उलटी गंगा अशी झाली की ते म्हणलं आमच्याकडे पैसे नाही आहेत डिजिटाईज करायला. मंडळ म्हणलं आम्ही पैसे देतो, आमच्याकडे पैसे आहेत. ते 3 लाख रुपये सांगितले त्यांनी. तर मंडळाने त्यांना 3 लाख रुपये देणगी दिली. एक खाजगी कोणी माणूस आहे त्यानं काही पैसे दिलेत, त्याने किती दिलेत मला माहीत नाही. आणि ह्या 2 देणग्यांमधनं पण प्रामुख्यानं मंडळाची देणगी, त्यांनी सगळे अखबार इंटरनेटवर फ्री टाकलेले आहेत, त्याचा कोणालाही उपलब्ध आहेत. हे एक मोठं काम झालं. आणि बिकानेरचे पण उपलब्ध आहेत सगळे मिळून. सगळी मिळून पानं किती होतील मी सांगतो तुम्हाला. बिकानेरच्या खंडांची संख्या 45-46 पुढं आहे आणि काही खंडांमध्ये 1000 पानं आहेत, काही खंडांमध्ये 500 पानं आहेत. याखेरीज रॉयल एशियाटिकचे व्हॉल्यूम वेगळे. सगळे मिळून माझ्या अंदाजानं 10,000 तरी पानं होतील. आणि हे सगळे अतिशय महत्त्वाचे. त्या अखबारांमध्ये काय असतं, काय असू शकतं.
aurangzeb च्या दरबारचे 2-4 उदाहरण देतो. aurangzeb ज्या दिवशी छत्रपती shivajimaharaj निसटले आग्र्याहून आणि ती aurangzeb ला बातमी आली त्या दिवशीचा अखबार आहे, तो खऱ्याने छापलेला आहे ऐतिहासिक फारसी साहित्यखंड 6मध्ये. आणि मला वाटतं तो बहुतेक आत्ताच्या या पुस्तकात आला आहे किंवा त्याच्या आसपासचे अखबार आले त्याच्यात. आणि विशेष असं की ते शिकस्त आहे शेवटी, त्याच्यामध्ये नुकते जे आहेत ज्याच्यामुळं अक्षर ओळखतायत ते देतच नाहीत. आणि एखाद्या अक्षरात जर असे नुकत्यांची 5-7 अक्षर असली एखाद्या शब्दात तर तो वाचायचा कसा असा मोठा प्रश्न पडतो, त्याला सवय लागते, बाकी काही नाही. पण त्यामध्ये खऱ्यांनी जे वाचन केलं आहे की रामसिंगाला माझ्यापासून दूर करून त्याला शहरातनं फिरवणार होतो, म्हणजे त्याची धिंड काढणार होतो, म्हणजे हा shivaji महाराजांना सामील आहे म्हणून. राजेंद्र जोशींनी त्याचं वेगळं वाचन केलं आहे. फार बाकी काही बदललेलं नाही, एक महत्त्वाची गोष्ट बदलली आहे. त्यांनी लिहिलं आहे की माझ्यापासून दूर करून नाही, त्याची कातडी दूर करून, म्हणजे चामडं काढून त्याला धिंड काढणार होतो. असं वेगळं वाचनही त्यांनी काही ठिकाणी केलं आहे. त्यांनी तळटीपही दिली असेल त्याला, माझं वाचन थोडं वेगळं आहे, होऊ शकतं असं. आणि तर हे shivajimaharaj निसटल्याचे. दुसरा एक अखबार आहे जो मला वाटतं खऱ्यांच्या पुस्तकात आहे किंवा मग सेतुमाधवराव पगडीने जे खंड काढले मोगल दरबारची बातमीपत्रे, 3 खंड आहेत, अतिशय उत्तम आहेत. की एका मनुष्याला तो मुसलमान झाला तर 4 रुपये पुरुषाला आणि स्त्रीला 2 रुपये. त्यावेळेला साधारण शेतमजूर आपण म्हणू अर्धपोटी राहणारा, त्याला महिन्याला साधारण 2 रुपये मिळतील असं साधारण असा स्तर होता. तर त्यामुळं ते 4 रुपये आणि 2 रुपये. आणि ते aurangzeb लाही तेव्हा आर्थिक अडचणी भासायला लागल्या होत्या आणि त्यांनी लिहिलं आहे की आपणहून कोणी होत असेल तर मग पैसे नका देऊ म्हणून. म्हणजे हा असा एक महत्त्वाचा तो अखबार आहे. पंढरपूरचं देऊळ पाडलं त्या aurangzeb आने पाडलं, ते आता तो फिरतोय इंटरनेटवर आहे तो अखबार. म्हणजे aurangzeb च्या कारकिर्दीचा जो दरबारी इतिहास आहे मासिरे आलमगिरी, त्या मासिरे आलमगिरीमध्ये सुद्धा नोंद नाही आहे पंढरपूरचं देऊळ पाडल्याची, पण अखबारात आहे. अखबारात त्याने असं लिहिलं आहे की लष्करातले हिंदू लोक दर्शनाला जात आहेत पंढरपूरला असं aurangzeb ला कळलं, छावणी पंढरपूरलाच होती, तेव्हा त्यानं हुकूम केला की जा ते देऊळ पाडून टाका आणि लष्करातल्या कसायांना नेऊन तिथं गाई कापा. आणि शेवट आहे की त्याप्रमाणे अंमलबजावणी झाली. आणि पंढरपूरच्या देवळाचा 17व्या शतकाच्या पूर्वीचा काही भाग बांधलेला नाही आहे, मूर्ती पळवली असेल, पळवत असेल.
आणखी एक वेगळ्या प्रकारचे अखबार आहेत जे खऱ्यांनी सांगितलेले नाहीत आणि पगडींनी नाही सांगितले, ते म्हणजे aurangzeb आच्या नंतरच्या काळातले बादशाह, म्हणजे फरुख सियर. aurangzeb आनंतर बहादूर शाह त्याचा मुलगा, मग जहानदार शाह आणि मग फरुख सियर, मग मोहम्मद शाह. तर फरुख सियरपर्यंतचे अखबार नक्की नक्की आहेत. हे किती आहेत अंदाज नाही. एकूण aurangzeb आनं राज्य केलं 18,000 दिवस, सगळं गोळाबेरजानं सांगतोय. त्यातले अखबार 6,000 आहेत एकूण, त्यातले असं मी धरतोय आत्ता, मोजले नाहीत, aurangzeb आचे 5-1 हजार असतील. आणि हे उत्तरकालीन मुघल बादशाह, म्हणजे यांना लेटर मुघल्स म्हणतात, ते 1001 पानं असावीत. त्यातला एक अकबर मला हवा होता, तो बंदासिंगाला. बंदासिंग सगळ्यांना माहिती असेल, शिखांचा नेता होता गुरु गोविंद सिंगांच्या नंतर, त्यांचा शिष्य होता. त्याला फरुख सियरने असा हुकूम केला आहे, तो सापडला कैद झाला, की त्याचे डोळे काढा, त्याची जीभ कापा, त्याची कातडी काढा, त्याची हाडं मोडा आणि त्याच्या मुलाला मारा, असं हुकूम आहे. आणि तो अकबरातच आहे. आणि तो मिळाला अकबर. म्हणजे मिळाला म्हणण्यापेक्षा त्याच्या तारखेवरनं मी यांचेच विद्यार्थी राजेंद्र जोशी यांचे अजित पटवर्धन, त्यांना म्हटलं मला अखबार हवा आहे, त्यांनी मला तो शोधून दिला. याचं कारण काही खंडांमध्ये जे अखबार लागलेले आहेत ते तारखांनी लागलेले नाही आहेत. म्हणजे समजा जानेवारीतला आहे, मग नंतर एकदम एप्रिलमधला आहे, मग पुन्हा मध्ये फेब्रुवारीतला आहे, मग डिसेंबरमधला आहे, मग ऑक्टोबरमधला आहे, असे पुढे मागे झाले, जरा शोधायला लागतं. सगळ्या खंडांमध्ये कायमच असं झालं असं नाही, कुठं कुठं झाले. पण तो अखबार त्यांनी मला शोधून दिला, मी वाचला. आता याचा परिणाम सगळ्याचा असं झालं आहे, खूप मराठीत तर पूर्वी खूप कागदपत्र मंडळांनी प्रकाशित केले, अजूनही करताय, पण फारसी प्रसिद्ध व्हायला लागले. ते एक रोहित सहस्रबुद्धे म्हणून त्यांचे विद्यार्थीच आहेत, त्यांनी शाह वलीउल्लाची पत्र, म्हणजे तो सुफी होता, ती काढली आहेत. एक मनोज दाणी म्हणून आहेत, त्यांनी मंडळातल्या 40 एक फरमानांवर पुस्तक तयार केलं आहे, होईल प्रसिद्ध समजा एक महिन्या दोन महिन्यात. दुसरा एक मुलगा आहे, काय नाव, तर तरुण मनुष्य, सोमण मला वाटतं त्याचं नाव, पहिलं नाव विसरलो मी त्यानं, हां प्रशांत का, हां, तो कलिमाते तय्यबात म्हणून aurangzeb आच्या पत्रांचा संग्रह आहे, त्याचा अनुवाद करतोय. aurangzeb आच्या पत्रांचा खूप संग्रह आहे, म्हणजे सगळ्यात प्रसिद्ध आदाबे आलमगिरी, त्याचंही PhD करता एका माणसानं काही पत्रांचं भाषांतर केलं आहे, पण सगळ्या पत्रांचं केलं की नाही मला आठवत नाही आत्ता, मला वाटत नाही सगळ्या पत्रांचं केलं आहे. रुकाते आलमगिरी आहे, अहकामे आलमगिरी आहे, कलिमाते तय्यबात आहे, कलिमाते aurangzeb आहे, हवे तेवढे संग्रह आहेत. म्हणजे या सगळं एकत्र केलं तर aurangzeb आची 4 का 5 हजार पत्र उपलब्ध फारसीमध्ये आहेत. काही संग्रह छापून प्रकाशित झाले, काही नाही झालेले. जसं अहकामे आलमगिरी अजून पब्लिश नाही झाला. किंवा असं खूप साहित्य आहे. हे अवघड आहे असं म्हटलं तर अवघड आहे, याला राजमार्ग काही नाही, त्याला अलिफ बे पे अभ्यास करावाच लागतो. असं टॉलेमीची गोष्ट सांगतात ना, टॉलेमी म्हणजे ते इजिप्तचे राजे होते ते नाही, हा गणिती टॉलेमी. तो राजाला शिकवत होता एका गणित. तर राजा म्हणला की म्हणजे गणित म्हणजे थोडं डोकं खाजवायला लागतं ना. तर तो राजा म्हणला की अहो मी राजा आहे, तुम्ही मला असा ताण डोक्याला देईल असं नका करू, सोप्या पद्धतीनं राजमार्गाने शिकवा. तेव्हा तो म्हणला, sir there is no royal route to learning, विद्या मिळवायचा राजमार्ग नाही. तो रावाला आणि रंकाला सारखाच मार्ग आहे, सगळ्यांना अभ्यासच करायला लागतो. पण गोष्ट अशी आहे की हे जर आवडीनं केलं तर ते कष्ट कष्ट वाटेनासे होतात. जसे गिर्यारोहक आहेत बघा, ते डोंगरावर जातात, माझ्यासारख्या बैठ्या माणसाला प्रश्न पडतो की खाली येतात तर मग वर जातात कशाला मुळात. तर तसं नाही, ते आवडीची गोष्ट आहे. तसं हे वाचणं ही आवडीची गोष्ट आहे. हे शिकस्ता म्हणून जे आहे, आणि ह्यांनी इतकी मोठी सोय करून दिली आहे. रक्कमचा त्यांनी चार्टच दिले, ते समाधानी नाही आहेत असं त्यांना वाटतंय, पण नाही, चांगलं झालं आहे, तो चार्ट उत्तम आहे. तुमचं 50%, 60%, 70% काम त्यांनी करून दिलं आहे. आता पुढचं थोडंसं आपण करायचं. असं हे अतिशय उत्तम पुस्तक झालं आहे आणि मंडळालाही याचं मोठं श्रेय आहे की मंडळाने हे क्लास घेतले, मुळात हे अखबार मंडळाने खरेदी केले, ते सगळ्यांना उपलब्ध केले. राजेंद्र जोशींचं आणखी एक आहे की ते अरबी डिप्लोमा पण त्यांनी केला आहे. ते मला म्हणाले मी समाधानी नाही आहे म्हणून, पण त्यांनी डिप्लोमा केलेला आहे. कारण फारसीमध्ये अरबीचा हे सुद्धा खूप आहे, भाग अरबीचा खूप आहे. आत्ता अलीकडं काही लोक अखबार दर शनिवार रविवार वाचतात. एक मंडळाचे सभासद आहेत जुने, वयाने मोठे आहेत, 85 वय असेल त्यांचं, मला वाटतं काकासाहेब आठवले आहेत. आता गंमत बघा, त्या आठवल्यांचा व्यवसाय दुधाचा, आता ते निवृत्त आहेत, ते MSc झालेत गणित घेऊन आणि ते वाचत बसतात अखबार. तर ते स्वतः आणि अजित पटवर्धन आहेत, अजित माने आहेत आणि महेश तेंडुलकर आहेत, हे चौघजणं दर शनिवार रविवार अखबार वाचतात. सगळे यांच्याकडेच फारसी शिकले. ते 12:30 ते 3:30 शनिवार रविवार त्यांचा कार्यक्रमच असतो अखबार वाचणं. बाकी तुम्हाला नवीन बाकीचे लोक सांगितले, ते लोक शनिवारी रात्री ऑनलाईन वाचतात. अमेरिकेतले दोघं तिघं त्यात सामील होतात. आता तुमचा गुरुप्रसाद कानिटकर म्हणा, पराग पिंपळखरे म्हणा, तेही मंडळामध्ये फारसीचे क्लासेस घ्यायला लागले. जोशांकडे शिकतात ते शिकतातच.
तर अशी अतिशय मोठी गोष्ट केली आहे. मंडळाचे त्याबद्दल आभार मानले पाहिजेत, भांडारकरचे आभार मानले पाहिजेत की जोशांच्या मागं तगादा लावून त्यांच्याकडनं करून घेतलं. आणि जोशांचं एक वेगळं पण सांगतो आणि थांबतो. जोशांनी एकदा काम पूर्ण करून दिलं होतं भांडारकरला, त्यांच्या बाजूनी काम संपलं होतं आणि भांडारकर समाधानी होतं. म्हणजे भांडारकरची काही तक्रार नव्हती संस्थेची की आम्हाला काम तुम्ही, आम्ही फेलोशिप दिली, तुम्ही आम्हाला काम दिलं. त्यांना असं वाटलं की नाही, आणखी चांगलं केलं पाहिजे, नाही तर व्यवहार म्हणून पाहिलं तर संपला होता व्यवहार. त्यांनी ते असं म्हणले की मी इंग्लिश माध्यमातून शिकलो आहे, पण मला लिहायची सवय नाही आहे, त्यामुळं मला असं वाटतं याच्यात आणखी सुधारणा करावी. म्हणून त्यांनी आणखी 2-3 महिने त्याकरिता कष्ट घेतले आणि त्यांचं जेव्हा समाधान झालं आणि तेव्हाच त्यांनी ते केलं. पुस्तकही बाकीही उत्तमच केलेलं आहे आणि हे आपल्या एकूणच इतिहास क्षेत्रात जे खऱ्यांसारख्या माणसांनी काम केलं ते पुढं चालू ठेवण्याकरता तर मला खात्री पटली की ते पुढं चालू राहील. तेव्हा सगळ्यांचं आभार मानतो, थांबतो.